हाय, तर सगळ्या ताईबाई अक्काचं माझ्या किचनमध्ये, My kitchen मध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आज नवीन रेसिपी बनवायला घेतलेली आहे. म्हणजे नवीन तर काही नाही आहे, बिर्याणी बनवणार आहोत आपण. हे बघा, तर बिर्याणीसाठी तुम्हाला दाखवते मी काय काय लागणार आहे. तर आणि अगदी सोपी आणि साध्या पद्धतीमध्ये आहे, दम बिर्याणी वगैरे काही नाही, साधी सोपी आणि पटकन झटकन होणारी बिर्याणी आणि जिभेचे चोचले पुरवणारी बिर्याणी आहे. मस्त अगदी छान चवीला अगदी भन्नाट अशी बिर्याणी होते. सगळे मसाले टाकायचे आहेत आपल्याला त्याच्यामध्ये, पण असं एकत्र मसाले करून टाकायचे सगळं, की चिकन, तांदूळ ते सगळं. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणारच आहे मी. तर त्याच्या आधी तुम्हाला दाखवते सामग्रीमध्ये काय काय लागणार आहे. तर हा जे कांदे आहेत, मी 5-6 कांदे उभे चिरून घेतले. अद्रक आहे आणि लसणाचं प्रमाण तर मला काही सांगता येणार नाही, कारण कांड्या छोट्या मोठ्या राहतात, त्याच्यामुळं मी 5 ते 6 कांड्या लसूण हा मस्त निवडून घेतलेला आहे. आणि इकडे कोथिंबीर आहे आणि हा जो बारीक कांदा कापला आहे, तर मला सूप बनवायचं आहे चिकनचं, त्यामुळे मी हा बारीक कांदा कापून घेतलेला आहे, एक बारीक छोटासा. सूपची पण रेसिपी टाकणार आहे मी, कारण आज 2 रेसिपी बनवणार आहे. तर सर्वात पहिले सूपची रेसिपी टाकणार आहे मी. आणि हे बघा कोथिंबीर आहे, ही एवढी सारी कोथिंबीर काही बिर्याणीसाठी आणि काही सूपसाठी आहे, चिकन सूपसाठी. बघा किती सुंदर कोथिंबीर आहे, दृष्ट लागणं अशी कोथिंबीर आहे, हे बघा मस्त. आणि आता मी गरम मसाले घेणार आहे थोडेसे, सुके मसाले आणि गरम मसाले. तर ते सगळे मसाले काढते मी आधी आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा खडे मसाल्यामध्ये मी काय काय घेतलेलं आहे. तर 2-3 लवंग आहेत, 2-3 मिरे, हिरवी विलायची, हे तेजपान, काय म्हणतात त्याला, दालचिनी आणि स्टारफूल, हे खड्या मसाल्यामध्ये आहे. आणि याच्यामध्ये सुक्या मसाल्यामध्ये हळदी घेतली थोडीशी, 2 चम्मच लाल मिरची पावडर घेतली आणि 1 चम्मच धना पावडर घेतलेला आहे. आणि आपल्याला बिर्याणी मसाला घ्यायचा आहे, तर तो एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घेणार आहे मी. तर तुम्हाला दाखवते आता सर्वात पहिले आपल्याला जे हे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, आपल्याला हे जे 3 हे आहेत तर ते एकत्र मिक्सीमधून फिरून घ्यायचे, वाटण काढायचं आहे आपल्याला त्याचं आता. तर तुम्हाला दाखवते मी वाटण काढताना. सर्वात पहिले मी वाटण काढून घेते आणि दाखवते तुम्हाला, कारण मला हे जेवढे जे मसाले आहेत ते पूर्ण वाटण काढून घ्यायचे त्याच्यामध्ये. हे बघा मिक्सरमध्ये मी अद्रक आणि लसूण घातलेला आहे. आता ही जी चाप केलेली कोथिंबीर होती ती घालून घेते याच्यामध्ये. आणि हे वाटण जे काढायचं आहे आपल्याला, हे पाणी न घालता वाटण काढायचं आहे, कारण छोट्या भांड्यामध्ये मिक्सरचं जर छोटं भांडं घेतलं ना आपण, तर त्याच्यामध्ये हे वाटण अगदी छान मस्त असं छान प्रकारे निघून जातं आहे, कारण भांडं छोटं असल्यामुळे पाणी घालायची गरज पडत नाही. आणि पाणी जर घातलं आपण अद्रक लसणाच्या पेस्टमध्ये तर ती फ्राय व्हायला थोडंसं जास्त वेळ लागतो आणि त्याचा पटकन उग्रवास जात नाही, त्यामुळे पाणी न घालता वाटण काढा तुम्ही. अगदी छोट्या भांड्यामध्ये जर वाटण काढलं तर अगदी छान सुरेख वाटण निघतं, एकदम बारीक निघतंय. तर चला बघू आपण आता मिक्सरमधून मी हे जे वाटण आहे, हे जे मसाले आहेत ते फिरून घेणार आहे आता.
तर हे बघा, पाणी न घालता वाटण काढलेलं आहे मी. हे बघा, थोडंही पाणी घातलं नाही मी याच्यामध्ये, कारण कोथिंबीर असल्यामुळं वाटण निघायला म्हणजे सोपं पडतं ते, कारण कोथिंबीरला थोडंसं पाणी असते ना, त्यामुळं पाणी घालायची शक्यतो गरज पडत नाही. आणि याच्यातलाच एक चम्मच मी वाटण थोडंसं एका साईडला काढून घेणार आहे, कारण मला त्याच्यामध्ये सूप तयार करायचं आहे चिकनचं. हे का तुम्हाला आता मी चिकन वगैरे धुते एक दोन पाण्याने आणि तुम्हाला नंतरची पुढची पुढची प्रोसेस दाखवते आता. चालेल. तर हे बघा, आता आपण बिर्याणीला म्हणजे सुरुवात करूयात. बिर्याणीचे मसाले वगैरे काढलेले आहेत मी. एक वाटी दही आहे, याच्यामध्ये एव्हरेस्टचा मसाला आहे, चिकन बिर्याणी मसाला. आणि हे 0.75 किलो चिकन आहे, जे मस्त धुवून पाण्याने मी धुवून छान असं मस्त ठेवून ठेवलेलं आहे. आणि इकडे गरम मसाल्यामध्ये, खड्या मसाल्यामध्ये मी तुम्हाला दाखवले ते. आणि हे उभे चिरलेले कांदे आहेत. आता आपल्याला ही जी बिर्याणी करताना तर आपण तेल मी भरपूर प्रमाणामध्ये तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये 7 ते 8 पळ्या तेल असेल आहे. आपण आता याच्यात सर्वात पहिले हे जे खडे मसाले होते एक टाकून घेऊ. हे बघा, मस्त खडा मसाला असा छान तळून झाला. आता आपण याच्यामध्ये उभा चिरला होता जो कांदा, मी ते 4 ते 5 कांदे उभे चिरून घेतले होते, ते घालून घेऊया. आणि कांदा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. हे बघा, चवीला अप्रतिम होती बिर्याणी. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा, छान होते मस्त. फार झंझट नाही आणि कमी वेळेमध्ये होणारी बिर्याणी आहे. आता मस्त फ्राय करून घ्यायचा आहे हा कांदा आपल्याला. आणि इकडे मी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. हा बासमती तांदूळ तांदूळ आहे बिर्याणीचा. आम्ही मस्त निवडून घेतला आहे. आता असा स्वच्छ पाण्याने याला मस्त दोन पाण्याने धुवून घेणार आहे मी. तोपर्यंत कांदा मस्त आपला छान असा फ्राय होतोय. मी तोपर्यंत हा जो तांदूळ आहे हा धुवून ठेवते. हे बघा, कांदा थोडासा नरम व्हायला लागला. आपल्याला छान असा कलर येऊन द्यायचा आहे, लाल मस्त एकदम गुलाबी गुलाबी होऊन द्यायचा आहे. आणि नंतर जे वाटण काढलं होतं ते घालायचं आहे आपल्याला. आता हे जे मी गरम मसाले घातले ते तर छान मस्त वास यायला लागला, त्याचा सुगंध छान फार यायला लागला असं भारी एकदम. आता आपण याला असं छान असं 5 ते 10 मिनटं फ्राय करून घेऊ. हे बघा, कांदा छान परतून झाला. आता आपण याच्यात जे वाटण काढलं होतं ते घालून घेऊ, अद्रक लसणाचं. आणि हे पण मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. अद्रक लसणाचं वाटण परतून झालं आहे थोडंसं. आता आपण याला आता याच्यामध्ये जे मी सुके मसाले घातले होते, एव्हरेस्ट मसाला, लाल मिरची पावडर आणि धना पावडर आणि हळद आहे. बघा, आता हे मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. आणि हे पण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. हे बघा, आणि छान असं तेल येईपर्यंत आपल्याला कमी गॅसवर छान परतून घ्यायचा आहे हा मसाला, कारण बिर्याणीची जी चव येते हे फक्त मसाला आपण कसा परतवतो, कमी गॅसवर जर परतवलं 5 ते 10 मिनटं तर त्या ह्याचा जो मसाला आहे अद्रक लसणाची पेस्ट वगैरे तर त्याचे थोडीशी उग्र वास येत नाही आणि चवीला छान मस्त लागते बघा. तर हे बघा छान असं तेल सुटलं आहे मसाल्याला. आता आपण याच्यामध्ये 1 वाटी दही घालायचं आहे आणि दही फ्रेश घ्यायचं आहे, म्हणजे की आंबट असलं दही तर बिर्याणीची पूर्ण टेस्ट बदलते. थोडंसं फ्रेश दही जर घेतलं ना तर अजून छान होते बिर्याणी दह्यामुळं. आणि 1 वाटी दही घातलेलं आहे मी 0.75 किलो चिकनला. आणि तुम्हाला काय आवडतं, चिकन खायला आवडतं की बोकडाची भाजी खायला आवडते, कमेंटमध्ये नक्की कळवा. हे बघा छान असा कलर आला याला तर मस्त. आपल्याला हे 5 ते 10 मिनटं याला पण असं छान असं हे करून घ्यायचं आहे. दही मी याचं काय म्हणते पॅकिंगचं दही असल्यामुळं थोडंसं फेटून नव्हतं घेतलं, कारण याच्यामध्ये मिक्स केल्याच्यानंतर ते छान असं फेटल्यासारखंच होतं. हे बघा, हे बघा हे जे वाटण होतं हे मी मस्त खालीवर असं 5 ते 10 मिनटं कमी गॅस केला होता आणि छान परतून घेतलं आहे बघा, मस्त तेल सुटलं आहे वाटणाला. आता आपण याच्यामध्ये जे चिकन होतं धुवून ठेवलेलं आपण ते घालून घेऊया. हे बघा, आणि आपल्याला हे पण असं छान असं मस्त खालीवरती करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे चिकन याच्यामध्ये. कारण हे जे चिकन होतं मी याला काही म्हणजे असं मॅग्नेट वगैरे करून नव्हतं ठेवलेलं, थोडी वेगळ्या पद्धतीमध्ये बिर्याणी आहे त्यामुळे मी तुम्हाला दाखवते. असं आपल्याला जसं धुवून ठेवलं होतं तसंच याच्यामध्ये टाकायचं आहे, मॅग्नेट वगैरे नव्हतं केलेलं मी. आता हे जे चिकन मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे, आपल्याला हे 10 ते 15 मिनटं मस्त असं छोटं झाकण ठेवून याला आपल्याला थोडंसं शिजून घ्यायचं आहे. आणि नंतर याच्यामध्ये जो तांदूळ ठेवला होता मी तो धुवून घालायचा आहे. आता मी याच्यावर प्लेट ठेवणार आहे आणि 10 ते 15 मिनटं कमी गॅसवर याला असं छान शिजून देणार आहे बघा. आणि आपल्याला असं अधूनमधून हे चिकन जे आहे असं खालीवरती करून घ्यायचं आहे, म्हणजे ते खाली लागत नाही. छान असं मस्त गॅसवर छोट्या असं स्लो मिडियम गॅसवर छान असं थोडंसं आपल्याला नॉर्मल शिजून घ्यायचं आहे. म्हणजे जो मी आता तांदूळ टाकणार आहे त्याच्यामध्ये असं चिकन छान शिजून निघतं आहे, कारण दोन्ही मिक्स केल्याच्यानंतर तांदूळ आणि चिकन मिक्स केल्याच्यानंतर एकसोबत दोन्ही पण शिजल्या जात नाही, त्यामुळे आधी 5 ते 10 मिनटं कमी गॅसवर आपल्याला चिकन शिजूनच घ्यावं लागतं, त्यामुळे ते छान शिजलं जातं दोन्ही मिक्स केल्याच्यानंतर. हे बघा आता चिकनमध्ये मी तांदूळ घालून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवते. हे बघा 0.75 किलो चिकनला मी अर्धा किलो तांदूळ घातलेला आहे. आता आपण छान मिक्स करून घेऊया याच्यामध्ये आणि आपल्याला तांदूळ असंच घालायचा आहे कच्चा. हे बघा तांदूळ मी छान असा मिक्स करून घेतला याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये एक पातेले पाणी घालून घेऊया, म्हणजे त्याला छान अशी उकळ आल्याच्यानंतर आपल्याला गॅस बंद करून तांदूळ छान असा याच्यामध्ये बुडला गेला पाहिजे असे तेवढं पाणी घालायचं आहे आपल्याला, म्हणजे चिकट पण होत नाही आणि मोकळा पण होतो तो. हे बघा मस्त आता याला तरी आली, आता उकळ यायला लागली. आता त्याच्यामध्ये जे चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि उकळ आल्याच्या नंतर आपल्याला मस्त थोडासा असा कमी गॅस करून झाकण ठेवायचं आहे आणि अधूनमधून 2-3 वेळेस चेक करायचं जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत. हे बघा आता ह्याला उकळ आली छान. हे बघा थोडीशी थोडीशी उकळ आली मस्त. आता आपण याला याच्यावर झाकण ठेवून कमी गॅस करून ठेवायचं आहे. बघा झाकण ठेवून आता कमी गॅसवर मी ठेवलेलं आहे आणि याच्याला आपल्याला थोडंसं वजनदार काहीतरी ठेवायचं आहे. हे बघा हा वजनदार आहे पोळपाट, तर मी हा पोळपाट ठेवणार आहे आणि आपल्याला थोडंसं अधूनमधून चेक करत राहायचं आहे. हे बघा आपल्याला अधूनमधून थोडंसं खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं मस्त मिक्समध्ये भात तांदूळ पण आणि चिकन पण शिजलं जाते आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत. हे बघा मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे. आता किती छान झाली तर बघा. आता आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि थोडासा फ्राय केलेला कांदा. बिर्याणी खाण्यासाठी रेडी आहे. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.